नमस्कार शेतकरी मित्रांनो, कृषिविश्व विज्ञान या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. <coughs> आपलं जे हरभरा आहे तर आपण हरभऱ्याला पाणी देत आहोत. हरभऱ्याला आज जवळपास वीस ते पंचवीस दिवस झालेले आहेत. सतरा सतरा अठरा नोव्हेंबरला पेरला होता, आज पंधरा डिसेंबर आहे. जवळपास आपल्याला पंचवीस दिवसाच्या पुढे होत आहेत. आणि आज आपण जे आहे <clears throat> त्याला पाणी देण्याचं नियोजन चालू आहे. एवढं क्षेत्र जे दिसते ज्वारी आणि ते पलीकडे झाडं दिसतात मोठाले, ते आपलं देणं झालेलं आहे. तसंच आपण पाणी देत देत असं आलेलो आहे इकडं. या साईडला स्प्रिंकलर आहेत. तर आता ही संध्याकाळी लाईन आल्यावर या या लाईनला लागले जाणार. हे एवढं पूर्ण याला, त्यानंतर असंच देत देत मागे मागे येणार इकडे. इकडं आहे ते देणं झालेलं आहे. या बेंडवरून आपण छड्याची लाईन टाकलेली आहे. अशा दोन लाईन बसतात, दोन छडीवर एका छडीवर टाकलेलं आहे. एका छडीवर टाकणार होतो आपण, जास्त करून चांगले भिजले जाते. आता याला पाच सहा वाजता पलटी मारायचं. याला ऐकून या या साईडला घ्यायचं, पलीकडे जे रिकाम दिसते तिकडं. इकडून एवढं जे आहे हे आपण दिलेलं आहे याला पाणी. तर स्प्रिंकलर जे आथळ दिसतात तसंच खालच्या साईडने या साईडनं इकडं टाकत आपण भिजत जाणार आहोत. लाईन लाईन जे आहे ते संध्याकाळची आणि दु दिवसाची आहे थोडीफार, तीन तीन तास.
आणि तसंच यानंतर घाटे लागायच्या अगोदर किंवा फुलं लागल्यानंतर आपण याला एकदा पाणी देणार आहोत. ते पाणी दिल्यानंतर मग पाणी पूर्णतः बंद करणार. दोन पाण्यामध्येच येऊन जाते, फक्त वेळेला पाहिजे. तर असं शेतकरी मित्रांनो, तुम्ही पण सांगा तुमचं काय नियोजन चालू आहे, कोणतं फवारणी आहे, काही रोग आला असेल तर सांगा, कॉमेंट्समध्ये जरूर सांगा. चॅनल आवडले असतात लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब पण करा. जय जवान जय किसान.